दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राज्यपाल नियुक्त आमदारांची नियुक्ती करण्याची वेळ आता जवळ आलेली आहे. आचारसंहितेपूर्वी कदाचित उद्याच 3 ऑक्टोबर रोजी जेव्हा घटस्थापना होणार आहे तेव्हासुद्धा ही यादी राज्यपालांकडे जाऊ शकते आणि यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे नेते माजी आमदार prashantparicharak यांना संधी मिळणार का याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विधानसभा निवडणुकीची तयारी करणारा परिचारक गटाने अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. निवडणुकीची तयारी त्यांनी केलेली आहे. त्यांच्या समर्थकांनी अगदी माढा विधानसभा सुद्धा लढवावी अशी मागणी केली. पंढरपूर मंगळवेढ्याबरोबर माढ्यातही उमेदवारी द्यावी उमेश परिचारक यांची अशीही मागणी केलेली आहे. मात्र परिचारक यांनी आपण घटस्थापनेनंतर म्हणजे त्यावेळेस आपण निर्णय घेऊ नवरात्रामध्ये असं मंगळवेढ्यामध्ये एका कार्यक्रमात बोलताना सांगितलेलं आहे. आणि याच दरम्यान राज्यपाल नियुक्त आमदारांची यादीसुद्धा राज्यपालांकडे जाणार आहे असं समजतं. याकरताच परिचारक हे वेट अँड वॉच अशा स्थितीमध्ये आहे. त्यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही की ते भाजपची उमेदवारी मागणार आहेत विधानसभेला की अपक्ष उभारणार आहेत की शरद पवार यांच्या पक्षाकडे जाणार आहेत असं त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात मागणी करतायत. मात्र आता राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी सोपवण्याची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर तालुक्यामधून दोन नेत्यांना या पदाची वर्णी लागावी याकरता म्हणून प्रयत्न सुरू आहेत. एक परिचारक आणि दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे कल्याणराव काळे. काळे यांनी सुद्धा मोठं शक्ती प्रदर्शन करत सर्व आमदारांच्या शिफारसी घेत अजितदादा पवार यांना साकडं घातलेलं आहे की राज्यपाल नियुक्त आमदार करावं, म्हणजे विधानसभेला काळे गट 4 विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना मदत करणार आहे. त्यामुळे काळेंना त्याचं बक्षीस म्हणून राज्यपाल नियुक्त आमदार करावं. दुसरीकडं भारतीय जनता पक्षामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात मोठी सुंदोपसुंदी आहे. प्रचंड सत्ता संघर्ष आमदार आवताडे आणि परिचारक गटामध्ये सुरू आहे. परिचारकांनी आवताडे यांना विरोध करण्याची भूमिका मागील 2 वर्षापासून घेतलेली आहे. अशा स्थितीमध्ये भाजप आता परिचारकांना संधी देणार का राज्यपाल नियुक्त आणि ह्यातला वाद मिटवून सोलापूर जिल्ह्यामध्ये जी भाजपला गळती लागण्याची चिन्ह ती रोखणार का याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. कारण घटस्थापनेच्या नंतर राज्यपाल नियुक्त आमदारांची नियुक्ती होऊ शकते हे अशी चर्चा सध्या सुरू आहे. आणि याकरता परिचारक गटाबरोबरच सोलापूर जिल्ह्याचं याचबरोबर आवताडे समर्थकांचं लक्षसुद्धा याकडं लागून आहे. असेच काळे गटसुद्धा यासाठी देव पाण्यात ठेवून बसले आहे की कल्याणराव काळे यांना राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळावी याकरता. जरी परिचारकांना राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळाली तरी ते आवताडेंचा प्रचार करणार का हाही मोठा प्रश्न आहे. कारण कार्यकर्त्यांची मनं ही फार म्हणजे दुभंगलेली आहेत, त्यांच्यात प्रचंड मतभेद निर्माण झाले आहेत. सोशल मीडियावर यावर तर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये कमेंट्स सुरू असतात. त्यामुळं आता राज्यपाल नियुक्त आमदारकीची वर्णी सोलापूर जिल्ह्यामध्ये परिचारक अथवा काळे यांना कोणाला लागणार की पुन्हा एकदा त्यांना वाट पाहावी लागणार हे उद्या किंवा ह्या नवरात्रामध्ये दिसून येईल, तेही आचारसंहितेपूर्वी.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.